एवढे सगळे कपडे घेऊन कुठं चाललोय आम्ही हे तुम्हाला कळणार आहे उद्या आम्ही तिथे.
नमस्कार मंडळी, तर तुम्ही बघत आहात इथे सगळा पसारा काढून ठेवला आहे आणि बॅग भरण्याचे काम सुरू आहे. तर हे सगळं सुरू आहे एका ट्रिपसाठीचं, सो ते सस्पेन्स आहे, तुम्हाला कळणारच आहे आमच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये की आम्ही कुठे चाललो आहे. त्यासाठी ही सगळी पॅकिंग सुरू आहे. तर एवढ्या दिवसापासून आम्ही जी खरेदी करत होतो ती सगळी ह्यासाठीच होती. आणि आज मी सांगणार आहे काही Bagpackinghacks वगैरे आहेत ते पण सांगणार आहे आणि आम्ही कशी तयारी चालली ते पण तुम्हाला दिसणारच आहे व्हिडिओमध्ये. तर हे बघा, सगळ्यात अगोदर बॅगमध्ये शूज, चप्पल वगैरे जे पण आहेत ते आतल्या साईडला चेन ओपन करून बॅगमध्ये सगळ्यात खाली ठेवायचे, कारण त्यामुळे कपडे पण खराब होत नाहीत आणि स्पेस पण चांगला मिळतो. तर हे बघा, मी सगळं आतमध्ये असं ठेवून घेतलं आहे आणि त्यानंतर आतमध्ये जे जागा मिळते त्याच्यामध्ये कपडे पण आपण व्यवस्थित ठेवू शकतो. खरं सांगायचं तर आम्ही खूप अगोदर फिरायला जाण्याचा प्लॅन केला होता, पण तो काही सक्सेस झाला नाही. त्याचं कारण असं होतं की ज्या ठिकाणी आम्ही जाणार होतो ते ठिकाण होतं काश्मीर, पण दुर्दैवाने काश्मीरमध्ये जो अतिरेकी हल्ला झाला त्यामुळे आम्हाला आमचा प्लॅन कॅन्सल करावा लागला होता. लिटरली आम्ही फ्लाईट्स बुकिंग, हॉटेल बुकिंग असं सगळं काही पूर्ण पॅकेजच केलं होतं, पण त्या दिवशी जायचं त्याच्या तीन दिवसा अगोदरच हे सगळं घडलं होतं आणि आम्हाला आमची ट्रिप कॅन्सल करावी लागली होती. असो, नशिबातच नव्हती.
एक बॅग भरली आहे फुल, आता दुसरी भरायची. एवढे सगळे कपडे घेऊन कुठं चाललोय आम्ही हे तुम्हाला कळणार आहे उद्या आम्ही तिथे पोहोचल्यानंतर. आणि ही एवढ्या दिवसापासून आम्ही शॉपिंग करत होतो ती ह्याच्यासाठीच करत होतो, कारण आम्हाला जायचं होतं फिरायला. आणि हे बघा, आम्ही घरातली पण शॉपिंग केली आहे. सुई धागा चे सगळं सेट आहे हा, हा आम्हाला मिळाला होता तिथे मॉलमध्ये, तो घेतला. आणि हे आईस्क्रीम, आईस्क्रीम बनवायचं. आणि ही एक फ्रेम घेतली होती ज्याच्यावर मी करणार आहे पेंटिंग. आणि हे वॉल हुक्स, काय माहिती हे कसे निघतात आता, कारण आम्ही दुसरीकडे घेतले होते एकदा, ते खराब निघाले. आता हे यूज करून बघू चांगले की नाही. आणताय का हो
काय?
कपडे?
अगं इस्त्री तर करू का नको?
ते नाही, दुसरे अजून पण आहे ना वाटतं,
कुठले?
म्हणजे कबोर्ड मधले.
घेतले की ते जॅकेट तर घालणार आहे आता जाताना.
जॅकेट घालणार आहे का? जॅकेट कोणतं?
म्हणजे इंटरनॅशनल ट्रिप आपली पहिल्यांदाच आहे ना लग्ना, म्हणजे लग्नाच्या आधी पण आणि लग्नानंतर पण.
म्हणजे आपण फर्स्ट टाइम लग्नाच्या आधी कधी गेलोय? पागल झाली का काय? मग मी तेच म्हणलं ना, लग्नाच्या आधी पण आणि लग्नाच्या नंतर पण आपली पहिलीच आहे ना. इंटरनॅशनल आणि डोमेस्टिक सगळं सगळं पहिलं.
माझं ठेवायचंय मेकअपचं सामान त्याच्यासाठी. आणि हे बघा, हे असं मी सगळं पॅकिंग करून घेतलंय. म्हणजे ते आम्ही हे सेट आणला होता, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या बॉटल्स होत्या, स्प्रे बॉटल आणि सगळ्या छोट्या डब्या आहेत. त्याच्यामध्ये मी सगळं lotion, hair oil, face wash सगळं असं काढून आणि मग त्याच्यामध्ये पॅक केले. म्हणजे मोठ्या बॉटल्स घेऊन जाण्याचं टेन्शन पण नाही आहे आणि हे म्हणजे ओपन पण होणार नाही, बॅगमध्ये कपड्यांना लागणार पण नाही, म्हणून असं ठेवलं. त्यांची इस्त्री करताय, कारण ह्यांचे हे कपडे आत्ता घेतलेले आहेत नवीन, पण इस्त्री कर त्यांना पाहिजे होतं की परत इस्त्री करायचे, ते चुरगळलेत म्हणून. आणि आम्ही कालच ह्यांचे सगळे कपडे लॉन्ड्रीमध्ये देऊन प्रेस करून घेतले, पण हे दिलंच नाही, कारण ह्यांनी मला सांगितलंच नाही. हो ना, सांगितलं असतं तर मी दिलं असतं.
हम्म. कारण की मलाच करायचे होते.
<laughs> मग माझं पण एक आहे शर्ट, करता का तेवढं?
आता मी इस्त्रीवाला तर नाही आहे,
मग तुमच्या स्वतःचे कसे करतात?
कारण की चोरी आले.
माझं पण चुरगळलेलं आहे ते डेनिमचं. आणि हा बघा पसारा, म्हणजे आम्ही चाललो आहे तरी पण म्हणजे सगळं साहित्य काय घ्यायचं काय नाही घ्यायचं सगळं काढले. आता हे तिकडून आल्यानंतरच आम्ही आवरणार आहे. नाही पण बेड खाली करायला लागणार ना झोपताना. <laughs> आताच आवरायचं का? बघा दीड वाजलाय रात्रीचा आणि अजून आमची पॅकिंग पण झाली नाही. आणि सकाळी आम्हाला पाचलाच उठायचं आहे, कारण सात वाजेपर्यंत आम्हाला एअरपोर्टला जायचं आहे. साडेसहा सातपर्यंत तरी निघावं लागणार आहे, कारण दोन तास अगोदर तर तिथे पोचायचं आहे बाकी सगळ्या प्रोसेससाठी, इमिग्रेशन वगैरे. तर हे बघा मी हे नेल्स घेतले होते आणि ते ॲक्च्युली फक्त स्टिक करायचे आहेत असं म्हटलं, बघू ट्राय करू. आणि हे थोडं मेकअपचं सामान घेतलं होतं. ॲक्च्युली मला जे पाहिजे होतं फॉरेवर फिफ्टी टूचं, पण ते इथे नाही मिळालं. मी भरपूर ठिकाणी शोधलं पण नाही मिळालं. सो मी हे एका मार्केटमध्ये होतं तिथे, तर मी ते घेतलं आहे. बघू ट्राय करून ते कसं आहे काय, आता ते यूज केल्यानंतरच मला कळणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की आम्ही सध्या अबुधाबीमध्ये राहतो आणि इथे खूप जास्त प्रमाणात गरमी आहे. सो आम्ही ज्या ठिकाणी ट्रिप प्लॅन केले ते ठिकाण थंड ठिकाण आहे. माझ्या पॅकिंगवरून त्याच्यावरून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही सगळे गरम कपडे सगळे सोबत घेतले आहे. सो तुम्ही गेस करू शकता की आम्ही कुठल्या ठिकाणी जाणार आहे. आणि जर तुम्हाला काही हिंट मिळाली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता की आम्ही कोणत्या कंट्रीमध्ये चाललो आहे ते. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की ज्या कंट्रीमध्ये आम्ही चाललो आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी इथनं विजा ची गरज नाही आहे, विजा फ्री आहे. ॲक्च्युली जर इंडियातनं आपण जाणार असेल तर तिथे जाण्यासाठी विजा काढणं गरजेचं आहे, त्याच्यानंतरच आपण त्या कंट्रीत एंट्री करू शकतो. पण यू ए ईसाठी त्या कंट्रीने विजा फ्री ठेवलं आहे, त्यामुळे आम्हाला इथून तिथे जाण्यासाठी विजाची गरज नाही आहे. ओन्ली फ्लाईट तिकीट्स आणि हॉटेल बुकिंग वगैरे ते सगळं करावं लागणार आहे, त्यामुळे ते एक टेन्शन आमचं गेलं आहे. इंडियामधून दुबईमध्ये येण्यासाठी जेवढा वेळ लागतो फ्लाईटने तेवढाच वेळ आम्हाला इथून अबुधाबीतून त्या कंट्रीमध्ये जाण्यासाठी लागणार आहे. तर तेवढाच अंतर आहे दोन्ही कंट्रीजमध्ये. पॅकिंग तर सुरूच होते. हे बघा, एक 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 वस्तू ठेवण्याचं चालू होतं आणि मी बरेच काही वस्तू घेतल्या होत्या ज्या की मी प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग वगैरे करून घालू शकते. इयरिंग्स असू द्या किंवा बाकी सगळं काय असेल, बूट्स वगैरे सगळं घेतलं होतं.
आणि हे लाडू घेतले मी घरी बनवलेले त्या दिवशी खायला. मग मी लाडू घेते सोबत,
लाडू चिप्स आपण आज घेतलेले.
चिप्स. हा, तुम्ही म्हणणार ही काय लहान मुलींसारख्या वस्तू घेऊन आलीस.
पॅकिंग सुरू होती आणि इकडे ह्यांचं इकडे इस्त्री करायचं काम चालू होतं, त्यामुळे मी मी माझं पण एक शर्ट त्यांना इस्त्री करण्यासाठी दिलं.
मग काय करू, घेऊ का
अरे काय झालं? हे अशी काय बटणं? अशी काय आहेत बटणं?
कसं काय केलं पण तुम्ही हे?
काय माहिती.
मला पण नाही कळत आहे.
शर्टाची बटणं कशी लावली? अहो तुम्ही काय केलं माहितीये, बटणं लावली बरोबर लाईन मध्ये, पण फिरवून फिरवून लावली.
हा. हा, हे अशी उभी करून लावायला पाहिजे होती. जाऊ दे. कारण की त्याचं वेगळंच आहे ना सगळं सेटिंग.
नाही, मी चुकी चुकवलं नाही.
<laughs> चुकीचा शर्ट आणलेला आहे वाटतं.
नाही बरोबर, असं काय म्हणू नका. चुकीचं तर बरं, काही फॉल्ट निघाला म्हणजे माझा एक ड्रेस कमी होईल अजून तिकडे घालायचा.
हा, फायनली पॅकिंग झाली आहे. चला तर मग बॅग पण पॅक झाली आहे, सगळी तयारी झाली आहे आणि आपण आता झोपायची तयारी करणार आहोत, कारण सकाळी लवकर निघायचं आहे. आणि बॅग हे वजन करून बघत होते की बरोबर झालं आहे की नाही, वेट जास्त नको व्हायला. आणि तेवढ्यात मला आठवलं की हे बघा, हे सगळे छोट्या छोट्या ज्या डब्या आहेत त्याच्यामध्ये मी सगळं सनस्क्रीन, लोशन काय असेल ते सगळं घेतलं होतं. आणि कारण कसं मोठे मोठे आपले जे घरी यूज करण्याचे असतात बॉटल्स त्या आपण घेऊन जाऊ शकत नाही, नेल्या तरी त्या वेस्ट पण होणार, कधीच ते कपड्यांना पण लागणार. त्यासाठी मी ही आयडिया केली होती. तर म्हटलं तुम्हाला सांगावं की हे ट्रिक पण तुम्ही पण यूज करू शकता. आणि नंतर आम्ही हे घरातल्या स्लीपर वगैरे सगळं घेऊन चाललो होतो, कारण तिथे जर रूममध्ये यूज करायला लागल्यात तर.
झालंय दोन बॅग पॅक. आणि आता हे सकाळी घालण्याचे कपडे माझे, तुमचे.
चला लावून देऊ तुम्हाला शीट मास्क.
हम्म.
फेस वॉश केला?
पण कशाला पाहिजे?
अहो चांगलं होईल स्किन. उद्या जायचं ना आपल्याला, थोडंसं स्किन केअर.
कधीच आहे काय नाही, खराब झालं असतं ते.
त्या दिवशी आम्ही मॉलमध्ये गेलो तेव्हा तिथे दोन शीट मास्क घेतले होते आम्ही. कोरियन शीट मास्क होतं हे, जरा बऱ्यापैकी कमी प्राईजमध्ये होते म्हणून मग आम्ही दोघांनी पण घेतलं. मी ह्यांच्यासाठी पण एक घेतलं होतं. म्हटलं आपण जाण्याच्या अगोदर रात्री लावून झोपू, म्हणजे सकाळपर्यंत थोडं स्किन हायड्रेट होईल म्हणून हे घेतलं.
भूत.
सगळ्यांना माहितीच आहे की किती तयारी झाली, काय झालं तरी बायकांचं काही ना काही राहतच असतं. तसं माझंही इथे सगळं करून झालं, बॅग पॅकिंग झाली आणि शीट मास्क पण लावून ठेवलं होतं चेहऱ्यावर. म्हटलं जरा सकाळी ग्लो येईल, बघू जरा चमकून जाऊयात तिकडे. आणि त्यासाठी मी शीट मास्क लावलं होतं. आणि नेल्स लावायचे तर राहूनच गेले होते, एवढ्या आवडीने घेतले होते, मग म्हटलं लावूनच टाकूया म्हणून मी ते लावायला घेतले. पण भरपूर त्याच्यामध्ये साईज होते आणि ते माझ्या नखं एक तर बारीक होते, त्याच्यासाठी मी सगळे वेगळे काढण्यासाठी भरपूर वेळ गेला. आणि फायनली ते सगळे मला स्टिकर सापडले आणि ते सगळे मी स्टिक केले. आणि त्यानंतर ह्यांना पण म्हटलं शीट मास्क लावून देऊ, पण हे काय ऐकतच नव्हते, पण जबरदस्ती त्यांना उठवून शीट मास्क लावलं.
किती नाटके करतात तुम्ही? केस वर घ्या हाताने, असं साईडने. हा, उलट.
हे किती वेळ ठेवायचं?
पंधरा मिनिट.
त्याच्यावर लिहिलंय का?
हम्म.
भूत
हम्म.
भूत हो मैं. आई गं.
शी तोंडात गेले का? इथं तर तुम्हाला दाढी, इथं काही गरजच नाही.
माझं दाढीत तोंड आहे का? तर बोलायचं नाही ना?
तुम्ही पडून घ्या वाटल्यास.
तर अशा प्रकारे सगळे बॅग पॅकिंग वगैरे सगळी तयारी झाली आहे आणि उद्या सकाळी आम्हाला निघायचं आहे. सो आम्ही झोपतोय आणि आजचा व्लॉग इथेच थांबवतोय. तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना good night, bye bye, take care. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.